गुरुदेव दत्त महाराज. आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण शनिदेवांचे विषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत, साडेसातीविषयी. त्यामध्ये दुसरा भाग आढा म्हणजे काय. आढा म्हणजे आढा म्हणजे तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडथळे निर्माण होणे किंवा एखादं काम तुम्ही करायला गेला तर ते त्याचा त्रास होणे, एखादं काम पूर्ण न होणे हे या गोष्टीमध्ये होतं. आढा म्हणजे शनिदेवा शनिदेव जे आहेत ते प्रत्येक कामामध्ये थोडं ना थोडा होईना थोडा अडथळा निर्माण करतात. आता शनिदेव असे नाहीत, पण ते ग्रहदोष असतात, ते यामध्ये अडथळे निर्माण करतात. आणि यातून तुम्हाला याचा तोटा काय होतो, तुमचा नोकरी व्यवसाय असेल तो डगमगायला लागतो, तो कंटिन्यू चांगला चालत नाही. ज्या ठिकाणी तुम्ही जॉबला आहात त्या ठिकाणी तुमचे समजा प पगार येणं असेल किंवा तुम्ही जे एखादं काम करता त्यामध्ये अडथळे येणं असेल, त्यामुळे तुमचे जे तुमच्या ज्या कामाच्या ठिकाणी तुमचे मालक असतील किंवा इतर लोक असतील ते तुम्हाला त्रास देणं म्हणा, हे यामध्ये वाढायला लागतं. त्याचबरोबर तुम्ही समजा एखादं काम जरी शुभ करत असाल तर त्यामध्ये पण अडचणी यायला निर्माण होतात महाराज. तर ह्या शनिदेवांच्या आढ्यामध्ये सगळेच असतात, म्हणजे ज्यांना हा साडेसातीचा विषय चालू होतो त्यांच्या त्यांना हे अडथळे याला लागतात आणि ते शंभर टक्के त्यामध्ये काही फरक पडत नाही महाराज. त्यानं तुम्ही कितीही काही केलं, देव शनिदेवांचं जरी उपासना जरी केली तरी ते अडचणी जी आहेत त्या कमी होणार नाहीत, पण त्याचा जो त्रास आहे तो हळूहळू कमी व्हायला चालू होणार आहे महाराज. पण तो सात वर्ष सहा महिने असल्यामुळे लगेच तुम्हाला यातून बाहेर पडता येणार नाही महाराज. आता आढ्याचं तुम्हाला महत्त्वाचं कारण सांगतो. ज्यावेळेस तुम्ही एखादं शुभ काम किंवा तुमचं जे काम आहे नेहमीचं ते करत असाल त्यावेळेस तुम्ही शनिदेवांची मनामध्ये त्यांची उपासना करणं महत्त्वाचं आहे. त्यांचा शनिदेवांचा मंत्र आहे तो म्हणणे गरजेचं आहे, कारण कारण त्यामुळे तुमच्या कामामध्ये तुमचं मन केंद्रित राहणार आहे, त्यामुळे तुमचं काम हे चांगल्या प्रकारे होणार आहे. असं ज्यावेळेस तुम्ही शनिदेवांची आराधना कराल मनामध्ये किंवा त्यांचा जप कराल त्यावेळेस तुम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी मदत होऊन जाते महाराज. आता हा आढा हा साधारण किती दिवसाचा असतो किंवा काय, तर श प्रत्येक वेळेस साधारणतः सा सात वर्षे सहा महिने जरी पकडले तर त्यातले पाच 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 वर्षे जर तुमचे पूर्ण झाले त्यानंतर हे जे संकट तुमच्यावरती येणारे आहेत बाकीचे ते पूर्ण कमी व्हायला चालू होते व त्यानंतर हा आढा संपून त्यानंतर तुमच्याकडे तुमची परिस्थिती बदलायला लागते. ही गोष्ट आहे महाराज. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री गुरुदेव.